जैन समाज के लिए
ये पहली बार मौका है जैन समाज के लोगों के लिए, पर हमको बहुत खुशी हो रही है।
आज बहुत ज़्यादा खुशी की बात है.
कुछ अलग सा लग रहा है.
सच में.
जैन समाज के लिए पहली बार जैन समाज ने ये वोटिंग रखी और हमको
मी ललित बबनलाल पाटणी, शांतीनाथ पॅनलचा प्रमुख उमेदवार, पॅनल प्रमुख बी आहे. माझे 11 उमेदवार उभे आहे. सफरचंद या निशाणीवर उभे आहे. एकूण उमेदवार 25 आहे. खंडेलवाल दिगंबर जैन पंचायतची ही निवडणूक आहे. ही विश्वस्त मंडळाची निवडणूक प्रत्येक 3 वर्षाच्या नंतर होत असते. ते 3 वर्षासाठी याचा अधिकार देण्यात येतं. याच्यातून 11 विश्वस्तामधून अध्यक्ष व सचिव निवडला जातो आणि याचा रिझल्ट परवा 20 तारखेला आहे आणि आत्तापर्यंत 70% वोटिंग झालेली आहे. 4405 मतं याचा मतदार हक्क बजावणार आहे. आत्तापर्यंत 75% मतदान झालेलं आहे. तरी सर्वांनी सहकार्य करेल, शांतीनाथ पॅनलला विजय करावा ही माझी विनंती.
जय जिनेंद्र. आज श्री खंडेलवाल दिगंबर जैन पंचायत पार्श्वनाथ मंदिर, राजा बाजार, छत्रपति संभाजीनगर का विश्वस्त मंडल का नियुक्ति का चुनाव है आज. उसमें मैं शांतिनाथ पैनल का उम्मीदवार हूँ और मेरा निशानी जो है एप्पल है, सफरचंद. मैं एडवोकेट किशोर दिसुखचंद पांडे शांतिनाथ पैनल का उम्मीदवार हूँ और हमारे जो पैनल प्रमुख है वो ललित जी पाटनी है और मुझे जो लोगों ने सपोर्ट किया है उसके लिए हम उनका बहुत बहुत धन्यवाद. आज ये निवडणूक 5 बजे तक चलेगा और परसों 20 तारीख को इसका रिजल्ट आएगा.
मी निवडणूक अधिकारी श्री खंडेलवाल दिगंबर जैन पंचायत पार्श्वनाथ मंदिर, राजा बाजार, छत्रपती संभाजीनगर, नोंदणी क्रमांक A 1135 तथा निरीक्षक धर्मादाय सहआयुक्त कार्यालय संभाजीनगर या संस्थेचा न्यासाचा निवडणूक अधिकारी म्हणून मला आदेश प्राप्त झालेले आहे आणि त्या आदेशानुसार माननीय धर्मादाय उपायुक्त छत्रपती संभाजीनगर कार्यालय यांची महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम 1950चे कलम 41A अंतर्गत एखाद्या न्यासास मार्गदर्शन करण्याबाबत हे कलम आहे. न्यासाने तशी विनंती केली त्याप्रमाणे माननीय धर्मादाय आयुक्त, माननीय धर्मादाय सहआयुक्त किंवा त्यांचे समकक्ष अधिकारी हे एखाद्या संस्थेस न्यासास काही डायरेक्शन, मार्गदर्शन, निर्देश देऊ शकतात आणि त्या निर्देशान्वयेच माझी निवडणूक अधिकारी म्हणून या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे. निवडणुकीची प्रोसेस ही अत्यंत पारदर्शकपणे राबवण्याकामी ही प्रोसेस चालू आहे आणि
किती वर्षानंतर ही निवडणूक घेतली जाते आज?
सदरची निवडणूक ही माननीय 41Aच्या आदेशाने होत आहे. प्रथमच मी निवडणूक अधिकारी.